नवीन घरात दिवाळी सेलिब्रेट करायची म्हटल्यानंतर नवीन गोष्टी पण खरेदी करायला हव्याच ना, म्हणून मग लक्ष्मीची पावलं, तोरण अशा ज्या काही वस्तू मला दिसल्या त्या सगळ्या घेतल्या. खरं तर मार्केटमध्ये आम्ही दिवाळीची खरेदी करण्यासाठी गेलोच नव्हतो. आम्हाला शू रॅक आणि महाराजांची फ्रेम या दोन मेन गोष्टी घ्यायच्या होत्या आणि अगदी आम्हाला हवी तशी महाराजांची फ्रेम मिळाली म्हणून आम्ही खूप जास्त खुश होतो. त्यानंतर काही लाईट्स खरेदी केल्या आणि आज बाहेरचं खरंच खूप खाणं झालं, तेही अनहेल्दी, पण म्हटलं कधीतरी चालायचंच. आत्मजासाठी कॉटन कॅन्डी आणि बरंचसं सामान घेतलं, ते तुम्हाला मी एका सेपरेट व्हिडिओमध्ये दाखवेन. त्यानंतर मग फायनली आलो इथे चायनीज खायला आणि ट्रस्ट मी, इथे one of the best Chinese food मिळतं. घरी आल्यानंतर आत्मजाला कॉटन कॅन्डी दिली आणि शू रॅकचं अनबॉक्सिंग केलं. खरं तर या शू रॅकमध्ये फक्त माझेच शूज वगैरे बसतील एवढीच जागा आहे, पण मला बऱ्याचशा गोष्टी डिक्लटर करायच्यात म्हणून मग मी हे घेतलं. हे शू रॅक घेण्यापाठीमागचं कारण म्हणजे आम्हाला लिफ्ट आणि मेन डोअरमध्ये खूप कमी स्पेस मिळाला आहे आणि हे मुव्हेबल आहे म्हणून मग हे चॉईस केलं.
केलं.
आत्मजाच्या काकाने तिच्यासाठी हे ड्रॉइंग पेपर दिले होते, त्याचं तिने रात्री अकरा वाजता पेंटिंग करायला घेतलं.
ल.
समीरने देखील साऊंडची टेस्टिंग करायला भेटली. चला भेटूया उद्याच्या मिनी ब्लॉगमध्ये. बाय.